आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पाचवी जागतिक तटरक्षक दल शिखर परिषद भारतात आयोजित केली जाणार आहे. इटलीत रोम इथं झालेल्या चौथ्या जागतिक तटरक्षक दल शिखर परिषदेत काल ही घोषणा झाल्याची माहिती भारतीय तटरक्षक दलानं समाजमाध्यमावरून दिली आहे. 2027 साली भारतात चेन्नई इथं या परिषदेच्या पाचव्या आवृत्तीचं आयोजन केलं जाईल. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीनं घेण्यात येणारी महाराष्ट्र शिक्षक पात्रता TET 2025 ही परीक्षा 23 नोव्हेंबर रोजी होणार आहे. इयत्ता पहिली ते आठवीच्या सर्व व्यवस्थापनांच्या आणि सर्व परीक्षा मंडळांच्या शाळांमध्ये शिक्षक सेवा आणि शिक्षक पदासाठी होणाऱ्या या पात्रता परीक्षेचे ऑनलाईन अर्ज येत्या सोमवारपासून भरता येणार आहे. नागपूर महानगरपालिकेद्वारे भांडेवाडी डम्पिंग यार्ड परिसरातील 10 एकर जागेवर भूमी ग्रीन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीद्वारे नवीन घनकचरा प्रक्रिया केंद्र उभारण्यात येणार आहे. या केंद्रासाठी देण्यात आलेल्या जागेची मनपा आयुक्त आणि प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांनी पाहणी केली. या प्रकल्पाद्वारे दररोज 500हून अधिक मेट्रिक टन कचऱ्यावर प्रक्रिया केली जाणार आहे. नागपूर शहर पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्रकुमार सिंगल यांच्या अध्यक्षतेखाली सिव्हिल लाईन्स पोलीस भवन इथं 69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त विविध विभागातील अधिकारी, पदाधिकारी, स्वयंसेवी संघटना तसंच दीक्षाभूमी, ड्रॅगन पॅलेस, नागलोक इत्यादींचे अध्यक्ष आणि पदाधिकारी यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. येत्या 2 ऑक्टोबर रोजी धम्मचक्र प्रवर्तन दिन विजयादशमी या दिवशी मोठ्या प्रमाणात दीक्षाभूमी इथं भारतभरातील विविध राज्यातून लाखो अनुयायी येतात. त्या अनुषंगानं सुरक्षितता पूर्वतयारी म्हणून ही बैठक आयोजण्यात आली. सात्विक साईराज रंकी रेड्डी आणि चिराग शेट्टी या जोडीनं हाँगकाँग ओपन बॅडमिंटन स्पर्धेच्या अंतिम फेरीत प्रवेश केलाय. भारतीय जोडीनं आज सकाळी उपांत्य फेरीत चायनीज तैपेईच्या चेंग चेंग कुआन आणि लिन बिंग वेई यांचा 21-17, 21-15 असा पराभव केला. बुलढाणा जिल्ह्यातील अनेक ठिकाणी डोंगराळ भागात वरून येणाऱ्या पाण्याला अटकाव नसल्यानं वेगानं पावसाचं पाणी डोंगरावरून वाहत जाते. ही परिस्थिती कायम असल्यानं शासकीय आणि सामाजिक स्तरावर वनराई बंधारे निर्माण करण्यात येत असून सृष्टीमंगलम प्रतिष्ठानच्या वतीनं खामगाव शहरालगत असलेल्या घाटपुरी गावाच्या बाहेरील परिसरात अनेक ठिकाणी हे बंधारे बांधण्यात येत आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.